चांदवड तालुक्याजवळील कोकण खेडे हे एक नयनरम्य असे गाव. या ठिकाणी एक नवीन उपक्रम राबवला जातोय की आज वट सावित्री पौर्णिमेनिमित्त गृहिणीला वडाचे झाड हे गिफ्ट म्हणून देण्यात येत आहे आणि हा सर्व उपक्रम भाऊ करत आहे.
मी शिंदे सर, मी या गावचा सरपंच आणि मला एक कल्पना सुचली की बुवा आपण जे ह्या वर्षाचा उन्हाळा अनुभवला, या वर्षाचा दुष्काळ अनुभवला, त्याच्यावर सगळं शासनाच्या भरोश्यावर राहून मात करता येणार नाही. आपण स्वतः त्यात सहभागी झालं पाहिजे. आणि आज वट सावित्री पौर्णिमा आहे आणि त्यानिमित्ताने प्रत्येक महिलेला एक वटवृक्ष छोटंसं रोपटं देऊन तिला द्यायचं आणि तिने ते आपल्या दारात, अंगणात, शेतात लावून त्याचं संगोपन करायचं. याने संवर्धन पण होईल आणि आपल्या गावाचं, देशाचं जे काही आपण म्हणतो, जे आपण स्वप्न बघतोय हिरवं गाय, ते पूर्ण होईल. हा उद्देश ठेवून आज आम्ही झाडं बोलवलेली आहेत आणि प्रत्येक जवळजवळ आम्हाला 200 उपलब्ध झाले, अजून 300 झाडं येत आहेत आणि प्रत्येक महिलेला आम्ही हे झाड देणार आहे.
किती झाडं?